नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024. ग्रंथाचे नाव आहे श्री ज्ञानेश्वरी. या विषयावर मराठी माहिती सारांश लेखन. लेखक आहे मामासाहेब दांडेकर. श्री ज्ञानेश्वरी हा प्रसिद्ध ग्रंथ मामासाहेब दांडेकर हे मराठी साहित्यिक, संशोधक आणि अभ्यासक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी श्री ज्ञानेश्वरीवर सविस्तर अभ्यास करून त्यावर अनेक महत्त्वपूर्ण लेखन केले आहे. दांडेकर यांनी ज्ञानेश्वरीचा गहन अर्थाचे विवेचन केले असून त्यांनी या ग्रंथाचा आध्यात्मिक आणि तात्विक महत्त्व उलगडून सांगितले आहे. त्यांच्या लेखनामुळे ज्ञानेश्वरी सामान्य लोकांसाठी अधिक सोपी आणि समजण्यासारखी झाली आहे. श्री ज्ञानेश्वरी हा संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे, जो इसवी सन 1290मध्ये लिहिला गेला. हा ग्रंथ भगवद्गीतेवरील मराठी भाषांतर असून त्यात प्रत्येक श्लोकाचा भावार्थ ओवीच्या स्वरूपात समजावून सांगितला आहे. भगवद्गीता ही संस्कृतमधील गूढ ग्रंथ आहे, जी तत्कालीन सामान्य जनतेला समजत नव्हती. म्हणून संत ज्ञानेश्वरांनी गीतेचे मराठीत भाषांतर केले, ज्याला भावार्थ दीपिका असेही म्हटले जाते. या भाषांतरामुळे भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान जनसामान्यांपर्यंत पोहोचले. श्री ज्ञानेश्वरीमध्ये एकूण 18 अध्याय आहेत, जे भगवद्गीतेच्या अध्यायांशी जुळतात. या ग्रंथात संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेतील कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग आणि सांख्ययोग यांसारख्या तत्त्वज्ञानाचे सविस्तर विवेचन केले आहे.
त्यांनी जीवनाच्या विविध पैलूंवर भाष्य केले आहे, जसे की कर्म आणि कर्मफळ, भक्तीचा महिमा, आत्म्याचे स्वरूप आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग. संत ज्ञानेश्वरांनी या ग्रंथात कर्मयोगाचे विशेष महत्त्व अधोरेखित केले आहे. त्यांचा विचार होता की प्रत्येक व्यक्तीने आपले कर्तव्य पार पाडावे, पण त्याच वेळी कर्मफळाचा मोह सोडावा. अशा प्रकारे निष्काम कर्मयोगानेच मोक्ष प्राप्त होतो. त्यांनी भक्तियोगाला देखील महत्त्व दिले, ज्यामध्ये भक्ताने पूर्णपणे ईश्वरावर विश्वास ठेवून समर्पण करावे आणि अहंकाराचा त्याग करावा. ज्ञानेश्वरीमध्ये संत ज्ञानेश्वरांनी सोप्या आणि सुसंगत आणि गेय अशा ओवी शैलीचा वापर केला आहे. ओवी हा काव्यप्रकार लोकांना लवकर लक्षात राहणारा आणि समजायला सोपा असल्याने सामान्य लोकांमध्ये हा ग्रंथ लोकप्रिय झाला. ज्ञानेश्वरीची भाषा ही तात्विक असूनही ती लोकांना समजण्यास सोपी आहे, त्यामुळे तिला व्यापक स्वीकृती मिळाली. मामासाहेब दांडेकर यांनी श्री ज्ञानेश्वरीवरील त्यांच्या लेखनात संत ज्ञानेश्वरांच्या विचारधारेची उंची स्पष्ट केली आहे. त्यांनी या ग्रंथातील तत्त्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आणि त्याच्या गहनतेचे स्पष्टीकरण देण्यासाठी सखोल विश्लेषण केले आहे. त्यांच्या लेखनामुळे ज्ञानेश्वरीचा अभ्यास करणाऱ्यांना अधिक सोपी आणि स्पष्ट दिशा मिळाली आहे. दांडेकर यांचे कार्य मराठी साहित्य क्षेत्रात महत्त्वाचे स्थान प्राप्त करते.
विशेषतः आध्यात्मिक साहित्याच्या संदर्भात. त्यांच्या लेखनामुळे ज्ञानेश्वरी ग्रंथाचे स्थान अधिक भक्कम झाले आणि यामुळे आजही हा ग्रंथ तात्विक अभ्यासक आणि साधकांसाठी प्रेरणादायक ठरतो. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणती माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.